आता बोगस लीडरचा किती ताण व्हायला सगळं संपूर्ण महाराष्ट्राला. आज तोंड काढाय जिल्ह्याचं सगळं संपूर्ण नाव बदनाम होऊन गेलं साहेब. जिल्ह्याचं जिल्ह्याचं नाव तोंड काढायला बाहेर जागा नाही. बीड जिल्हा म्हणून लोक कुणी दचकायले, पुण्याला गेलं, मुंबईला गेलं, बीड म्हणलं अरे बापरे, अरे बापरे, कोण करायला हे? हे मोजके लोकच आहेत. Dhananjay Munde आणि त्याची ती ठरलेले बोगस लोक, ज्यांनी आता बोगस बिल उचललेत ना, सुरेश धसनी सांगितलं चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचे बोगस बिल. तर तुम्ही बघितलं आता नांदडी माखीवर रस्ता झाला, तुम्ही परवा पाहिला दीड दिवसात, दीड दोन वर्षापूर्वी बिल उचललंय, दीड दिवसात रोड पार केला. आता तसले रोड ह्या परळी मतदारसंघात जवळजवळ चार पाचशे कोटी रुपयाचे कामाची बोगस बिल उचलले. कोण आहे हा Kailas Phad? त्याच्यातला एक बोगस बिल उचलणारा कार्यकर्ता. त्याला मुंडे साहेबांनी निष्ठा दाखवायची, त्याला त्याचे मी किती जवळचा आहे तुमचा, मी किती तुमच्यावर बेजार आहे, मी किती तुमच्यासाठी कार्य केलं, ही दाखवणारा म्हणजे Kailas Phad म्हणजे हाय कोण साहेब? पंचेचाळीस ते पन्नास किलो वजन आहे माझं. एक झापड दिली तर ती तीन चार पाच सहा कोणा टाकाईल. पण तसली माणसं पिस्तूल लावायलेत, गोंधळ घालायलेत, मोठा गॉगल लावायलेत. ही का प्रकार आहे? ही अराजकता का घडायली, कोण घडवायलंय? त्याच्या मागे ही Dhananjay Munde साहेब, वाल्मिकांना यांचं जी काळकृत्य राज्य होतं इथं, जिथलं बिहार, मी आम्ही म्हणलं की परळीचा बिहार झाला, त्या पद्धतीचं राज्य होतं, त्याच्यामुळे ह्या घटना घडत होत्या.
तब्बल घटनेच्या ब्याऐंशी दिवसानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं कुणाचं चुकतंय असं तुम्हाला वाटतंय?
नाही ना, जे पहिलं पोलीस प्रशासन होतं त्यांचं ही चूकच झालेली आहे. प्रशासनाची फार मोठी चूक आहे. कायदा तुम्ही वापरता येऊ दिला नाही ना, कायदा ही गोष्टच राहिली नाही ना, म्हणून हा हा पोलीस प्रशासनाची चूक आहे. आणि आता जर ब्याऐंशी दिवसानंतर जी घडवलंय ही नवीन बदल आहे. या नवीन बदला सुद्धा आम्हाला त्याच वेळेस न्याय मिळाले वाटत. ज्या दिवशी Kailas फडसारखे माणसं मध्ये जातील त्यांना कठोरातलं कठोर शासन होईल आणि सर्वसामान्य जे जे गुन्हेगार आहेत त्यांना दहशत बसल, असं काही कृत्य केलं त्याचा ते फायदा झाला असं वाटत.
निश्चितच हे होते Rajesaheb Deshmukh यांनी जे काही घटना आहे ते घटना आपल्यापाशी सांगितलेली आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, अंबाजोगाई, बीड.